तरी गाईज, गुड मॉर्निंग मित्रांनो. तर मी माझ्या चॅनलवरती फार दिवसाची व्हिडिओला स्टार्ट करत आहे. रात्री विचार केला होता की उद्या सकाळी लवकर उठून आपल्या व्हिडिओला स्टार्ट करू, पण नेहमीप्रमाणे आज पण मी 10 वाजता उठला. माझ्या अवतार नांगून तर तुम्हाला समजत हवा, पण आता कंटिन्यू माझे ब्लॉग येतील. तुम्ही कोणा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करेल नाही हवा तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की मला तुमच्या सपोर्टची फार गरज आहे. तर मित्रांनो, चला मी पटापट फ्रेश होऊन घे, मग मिलू. तर व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. तर मित्रांनो, मी आता फ्रेश झाला आहे आणि फ्रेश झाला पण ना पूजाचा फोन आला की सांगच्या डहाणूला मला घ्यायला आहे. आणि चला ठीक आहे, मी विचार तर करत होता की आज कोर्ट जायचा हिंडा, पण नेमका तिचा फोन आला, चांगला झाला. आणि आज मी माझी भावाची गाडी घेऊन जायचं आहे, बडे बाईकी, ये देखो स्कूटी. तर मित्रांनो, चला पटापट इकडचे निघू, व्हिडिओ असंच कंटिन्यू नांगत राहा. ही नांगा आमच्या तिकडच्या ब्रिजचं काम चालू आहे. आताशी 3 काय 4 वर्ष झाली, पण अजून वही ब्रिजचा काय काम पुरा झाला नाही मिला. ही इथं नांगा हसत थोडी काय जाम असायला लागले आहे नांगून ना. हाय हाय, इतना सुकून. <laughs> हे लडकी थोडी आलसी आहे नाही, रिक्षामध्ये येण्यासाठी आलसीची, थोडी गाडी घेऊन मारला मला. चल बस. तर ते पण काय सांगा माहीत काय, पल्सर घेऊन नको येऊ, स्कूटी घेणे सांगा, म्हणजे हिला पण चालवा पाहिजे ना. चल, आज काय खावड बस. तर मित्रांनो, चला आता काय नाश्ता करून घेऊ, कारण की मी पण इथेसाठी नाश्ता खाला नाही. हरी क्रिस्प फेवरेट ना का तुझ्या? कारण की ही पण वडकून कॉलेजला होती, तर मी पण वडकून कॉलेजला होता. यो रस्ता कॉलेजचा, इतना सुकून. चल मागव पटापट. थम्सअप. ऑर्डर काय दिलास? पावभाजी. काय, चल मोबाईल ठेव ना, खा पटापट. वाव, अजून दोन ऑर्डर करायला लागतील पाव. चला मित्रांनो, आता पटापट खान घेऊ, मग मिळू. मित्रांनो, माहीत काय, आता पापा की परी गाडी चालवायची आहे. आता मित्रांनो, पोहोचलो आम्ही आता टॉकीज पाय, हाऊसफुल 5. नांगू आज सांचे नांगा जाऊ. बॅग ठेवली आहे मोहर. तर मित्रांनो, आताशी आता युद्ध स्टार्ट. चल घे. आमचं बाळाला आता भीती वाटते. चला घे ना पटकन. मित्रांनो, आताशी आता आमचा युद्ध सुरू झाला आहे. चल घे लवकर. ट्राय तर कर असा. आता कसा उचललास? पापा की परी चलाएगी ना अच्छे से? ये देखो गाइस, मैं देख रहा हूँ ना ऐसे. वाव, हे देखो, माझ्या इकडे आजोबा बसलाय.
आता आवाज देता पण राहून देस. काय सांगा? जान दे ना, टेम्पो काय करायचा तुला? आता थांब, आता थांब, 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 थांब. अरे बाप रे, अभी तो उडाई देती तू. चल जान देस. बारीकली स्कूटी आहे आमा बाई ना, मोठे मोठे टेम्पो लोकाला ठोकून दिया नाही का. बापरे, 150च्या स्पीडने घेऊन चालली इथे गाडी. आम्ही आता जस्ट पोहोचले चिखला बीच आणि बघू शकता इथे गाडी पूर्ण जळून राख झालेली आहे. आता आम्ही पोहोचलो इथे चिखला बीच. बीचवर ना का आम्ही कोडाक मोठा थम्सअप घेऊन आले पार्टी करा ना काय?
हा ना. ए, पाणी ना, पाणी आता फासा तिकडे थोड्या.
आता भरता चालू आहे ना. हे ना का मित्रांनो, आता आता मस्त गाडीवर टाइमपास करू ना, मग निघू ना. 10 ग्लास भरतील, 10 ग्लास. तू 5 ग्लास पितोस, मी 5 ग्लास पिन. हे वेफर तुम्हाला आवडत काय? मला तर अजिबात नाही आवडत. मजबुरीत घेतला, मजबुरीत तुझ्यासाठी. कोणा घ्यायला लावले हे? मित्रांनो, आता आम्ही सध्या कुठं माहीत काय? यो ग्राउंड ना एवढा मोठा नारलीपाडचा ग्राउंड. आम्ही फोटोशूट करायचा होता हिचा. आपल्या घर फोटोशूट केला.
तर तसं करेल एकदा आपले फोटोशूट.
हो, पण आता पण आम्ही मस्त रील शूट केलं. आता माझी इंस्टाग्रामची आयडी आहे, या इंस्टाग्रामवर जा ना, व्हिडिओ नांगा ना, मला फॉलो नाही करेल असं मला इंस्टाग्रामला फॉलो पण कर जास ना ग.
हा.
मस्त आम्ही भारी भारी रील्स बनवला हा. तर नांगा. तर मित्र, आता टाईम पण झाला आहे, हिला पण घरशीन फोन येत आहे. तर आम्ही आता पटापट अथशी निघू. व्हिडिओ असंच कंटिन्यू करा ना. तुम्ही कोणा मला फॉलो नाही करेल वा तर माझ्या चॅनलला फॉलो पण करा. तर मास्क आहेत मध्ये मध्ये ना. सांग, काय सांगायची इच्छा आपले व्ह्युअर्स लोकाला?
आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडत हवा तर लाईक, शेअर आणि फॉलो करा.
चला, आता घरा जाऊन मिलू. मी तुझ्यात गुंतलो ग, गेले दिवस भारी होते, त्या पावसात भिजायचे. तर मित्रांनो, माझ्या मोबाईलात आता 1% चार्जिंग राहिलं आहे ना. आईला सोडायला चालला आहे मी घरा. आता आईला ड्रॉप करून ये ना, पटापट घरा यायला लागेल, कारण की चार्जिंग पण नाही आहे. तर मित्रांनो, चला बाय, भेटूया आता डायरेक्ट आमच्या घरा. मित्रांनो, चार्जिंग खपेल होती, इथे घरा आला ना, चार्जिंग केली. ताव तर मस्त आराम करत होता. तर माझे दलिंदर मित्रही दिला, तुम्हाला त्याला दाखव. ये ना का, यांना आता झोपा काढत हा. ये एक कचऱ्यात जसं जमाई दिला. येन लोकाला सांगला आत बसा, तर ये लोक नाही बसला. हे माझ्या भाऊजी. तर मित्रांनो, मी फार दिवसाची आज ब्लॉग बनवला आहे. तर तुम्हाला आमचा आज छोटासा ब्लॉग कसा वाटला तर आम्हाला कमेंट्स करून सांगा ना. तुम्ही कोणी सबस्क्राईब नाही केलं तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता आपला कंटिन्यू ब्लॉग येतील. Bye bye, bye bye.